नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत टोमॅटोचं सार. तर छोटे 4 टोमॅटो घेतले आहेत, एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, 2 छोटे कांदे कापून घेतलेले आहेत, 5-6 हिरव्या मिरच्या, धणे आणि जिरं भिजवून घेतलेलं आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. चला तर सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण टोमॅटोचे 4-4 तुकडे करून घेऊया. आता आपण सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो टाकूयात. टोमॅटो घातल्यानंतर आपण सर्व साहित्य घालणार आहोत. भिजवून ठेवलेले धणे, जिरे, लसूण, आल्याचे तुकडे, कांदा आणि ओलं खोबरं, थोडीशी हळद आणि पाणी घालून आपण हे वाटण गंधासारखं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, हे असे मेणासारखे गंधासारखे पातळ घट्टसर असं मेण झालं पाहिजे त्याचा. चला फोडणीची तयारी करूया. चला आता पॅन तापलेला आहे, फोडणी करून घेऊया. फोडणीमध्ये कढीपत्ता, हिंगाची फोडणी करायची आपल्याला. आता आपण त्यात हे वाटलेलं मिश्रण घालूया. आणि तुम्हाला जेवढं पाणी हवं असेल, पातळ हवं असेल त्याप्रमाणे त्यात पाणी घालायचं आहे. चवीपुरता मीठ, चवीपुरता गूळ घालूया. गूळ घातल्यामुळे काय होतं, आंबट गोड तिखट अशी चव येते छान टोमॅटोच्या साराला. हे सार चवीला खूपच छान लागतं. टोमॅटोचं आंबटपणा, गोड तिखट अशी चव येते साराला. तोंडाला चव नसेल तर टोमॅटोचं सार नक्की करून पहा, अप्रतिम होतं. नॉनव्हेज, व्हेज सर्व पदार्थांबरोबर हे खाऊ शकता. आंबट तिखट गोड चवीचे टोमॅटोचे सार तयार आहे. वरून आपण कोथिंबीर भुरभुरून घेऊया. कोथिंबीरीमुळे टेस्ट अजून वाढते.